मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहतात असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. मी ज्या पण व्हिडिओ पाठवत जाईल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचत जातील आणि तुम्ही एकूणच त्या सगळ्या व्हिडिओचा खूप सारा आनंद घेचाल. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा. मित्रांनो, राजकारणाविषयी आपण नेहमीच बोलत आलेलो आहे. राजकारण हा एक आपला एक अविभाज्य घटक झालेला आहे जगण्यातला, त्याच्यामुळे राजकारणाविषयी बोलणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ प्रस्थापित होईल. या मंत्रिमंडळामध्ये तीन खूप मोठे म्हणजे बदल होतील असं वाटत नाही, कारण शेवटी ज्या लोकांकडे जी खाती त्यांच्याकडेच ते खाते येणार. परंतु आपल्या सातारा जिल्ह्याबद्दल ज्या अपडेट्स असतात किंवा ज्या माझ्याकडे एक व्हॉट्सअप ग्रुप आहे ज्याच्यावरती काही मंत्रिमंडळातले काही तिथली जी काही लोक असतात ते त्या काही अपडेट्स वगैरे देत असतात, त्याच मी या व्हिडिओमध्ये सांगत असतो. माझ्या मनाचं कुठलीही गोष्ट सांगत नाही. एक खूप चांगली अपडेट्स त्यांनी मला या ठिकाणी दिलेली आहे की ज्या अपडेट्समधून मी तुम्हाला हे सांगू शकेल की आपल्या सातारा जिल्ह्याला किती मंत्रिपदं मिळणार आहेत किंवा आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये जे काही मंत्रिपदं मिळणार आहे त्याच्यामध्ये कुठलं मंत्रिपद किती महत्त्वाचं असणार आहे, हेच समजून घेण्यासाठी आणि हेच जाणून घेण्यासाठी हे चॅनल सॉरी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सातारा जिल्हा हे खूप महत्त्वाचा जिल्हा आहे. सातारा जिल्ह्याची लोकसंख्या ही मापात असल्यामुळे जास्त काही हे नाही, म्हणजे हे नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्याला एक खूप अग्रण्य साधारण असं महत्त्व आहे. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये आता टॉपचा राजकारणी जर कोण असेल असं म्हणायचा जर विचार केला तर या ठिकाणी शंभूराज देसाई यांचं नाव हे वरती येतं. भलेही बाकी होते, परंतु आत्ताच्या सिच्युएशनला, म्हणजे आता जी सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनमध्ये शंभूराज देसाई हेच आपल्या सातारा जिल्ह्यातून टॉपचे राजकारणी आहेत, कारण त्यांनाच कॅबिनेटचं महत्त्वाचं पद मिळू शकतं शिंदे गटातून. त्याच्यामुळं आत्ता सध्या शंभूराज देसाईंना कुठलं पद मिळू शकतं? माहिती अशी होती मित्रांनो, जर एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री पद जर स्वीकारलं नसतं तर ते उपमुख्यमंत्री पद हे शंभूराज देसाईंना देणार होते, कारण शंभूराज देसाई हा एकमेव असा माणूस आहे जो एकनाथ शिंदेंच्या सुरुवातीपासून सोबत राहिला होता आणि त्याच लेवलचा माणूस. त्याच्यामुळेच त्यांनी ठाणे जिल्हा जो मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे त्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे शंभूराज देसाईंना 2.5 वर्ष देण्यात आलं. आणि ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री पद सांभाळणं, ठाणे जिल्हा हा खूप मोठा जिल्हा आहे, त्या ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री पद सांभाळणं हे खूप जिगरीचं काम होतं, परंतु ते पूर्णपणे शंभूराज देसाईंनी आपल्या ह्याच्यावरती ते पेललं. त्याच्यामुळे शंभूराज देसाई हे सातारा जिल्ह्यातून सगळ्यात टॉपचे मंत्री होतील यात कुठलाही वाद नसावा. पहिली गोष्ट म्हणजे शंभूराज देसाईंकडे होतं ते उत्पादन आणि शुल्क खातं, ते कॅबिनेटचंच खातं आहे, ते तो खूप पैशाचं खातं आहे, त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी येतात. परंतु यावेळेस मात्र त्यांच्या खात्यामध्ये पालट करण्याचा विचार त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे असं मला समजलंय की सध्या गृहराज्यमंत्री एक पद म्हणजे गृहमंत्री पद हे फडणवीसांकडे आहेच आहे, परंतु गृहराज्यमंत्रीपद हे मात्र यांना एकनाथ शिंदे यांच्या गटाला त्या ठिकाणी देणार आहेत. तर गृहराज्यमंत्रीपद म्हणजे काय असतं, तर गृह म्हणजे जे ग्रामीण भागातली जी पोलीस खाती असतात ही त्यांच्या अंडर येतात. तर ते एक पद या ठिकाणी, कारण त्यांनी आपले हे शंभूराज देसाईंनी याच्या अगोदर सुद्धा महाविकास आघाडीच्या काळामध्ये ते सांभाळलेलं होतं, त्याच्यामुळे गृहराज्यमंत्रीपद त्या ठिकाणी प्लस त्यांचं उत्पादन शुल्क खातं हेही त्यांच्याकडे असू शकतं अशी माहिती आहे. त्याच्यामुळे सातारा जिल्ह्यामधून सगळ्यात टॉपचं जे काही असेल किंवा सगळ्यात जास्त वजनदार खातं जे कोणाकडे असेल ते शंभूराज देसाईंकडे असेल. आता 2 नंबर जो सातारा जिल्ह्यामध्ये लागतोय तो शिवेंद्र बाबांचा, म्हणजे साताराचे जे आमदार आहेत शिवेंद्रराजे भोसलेंचा. कारण शिवेंद्रराजेंना सुद्धा आत्तापर्यंतचा त्यांचा जो काळ आहे तो त्यांचं मताधिक्य जे आहे ना ते टॉपमध्येच राहिलेले आहे, म्हणजे त्यांना तोडच नाही त्यांच्या मताधिक्याला सातारा जिल्ह्यामधून. आणि आता सगळ्यात जास्त मताधिक्यांमध्ये त्यांचा नंबर येतोय, त्याच्यामुळं त्यांना 2 नंबरचं खातं त्या ठिकाणी दिलं जाईल. ते कॅबिनेट खातं असणार आहे. 2 खाती, एक शिवसेना शिंदे गटाला कॅबिनेटचं खातं आहे आणि भाजपला एक इथं कॅबिनेटचं खातं आहे. आणि राज्यमंत्रीचा जो दर्जा आहे, राज्यमंत्री पदाचा जो दर्जा आहे तो त्या ठिकाणी या सातारा जिल्ह्यामध्ये इथं राज्यमंत्री पदाला 3 जण दावेदार आहेत. कारण तुम्ही विचार केला तर पृथ्वीराज बाबांना हरवून आलेले अतुल भोसले असतील किंवा बाळासाहेब पाटलांना हरवून आलेले मनोज घोरपडे असतील किंवा इकडे मकरंद पाटील असतील जे 4 वेळा त्या ठिकाणी निवडून आले. मकरंद पाटील 4 वेळा निवडून आल्यामुळे ते त्या ठिकाणी मुख्य मंत्रिपदाचे दावेदार आहेतच. पण कॅबिनेट मंत्रिपद मिळेल का हा खूप मोठा संशोधनाचा विषय. कारण जी पहिली मंत्रिपदं जी आहेत ती त्यांना ऑलरेडी दिलेली आहेत, म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये छगन भुजबळ असतील, दिलीप वळसे पाटील असतील किंवा असे जे काय आता दिलीप वळसे पाटलांचं जे पद आहे कदाचित सहकार मंत्रीचं जे तो ते दिलीप वळसे पाटलांनी जर नकार दिला किंवा दिलीप वळसे पाटलांची तब्येत वगैरे ह्या गोष्टी सोडून जर त्यांच्याकडून तसा विषय आला तर ते सहकार मंत्री पद हे मकरंद पाटलांना मिळण्याची दाट शक्यता आहे जर तिकडून नकार आला तर. आणि जरी दिलीप वळसे पाटलांनी ते पद आपलं चालूच ठेवलं तरी आपल्या ह्या मकरंद पाटलांना एक राज्यमंत्री पदाचा दर्जाचं असणारं एक चांगलं पद या ठिकाणी दिलं जाईल. परंतु मकरंद पाटलांना इथं मंत्रिपद देणार म्हणजे देणार, कारण एकमेव अजित पवार गटाचा इथला जो आमदार आहे की ज्यांच्याकडे बघून म्हणजे इथं अजून त्यांना थोडं काही हातपाय पसरता येऊ शकतात, परंतु दुसरे जे आहेतच म्हणजे पण ते भाजपचेच, फलटणचे जे आहेत ते भाजपच्या सावलीतले आहेत, परंतु इथले जे मकरंद पाटील जे आहेत ते मात्र भाजपच्या सावलीतले नाहीत. त्याच्यामुळे तो विषय समजून घेणं गरजेचं आहे आपल्याला. कारण ही जी निवडणूक होती मकरंद पाटलांनी ही स्वतःच्या बळावरती ती निवडून आणली. इथे बीजेपीने त्यांना म्हणावा असा पाठिंबा दिलेला नव्हता, त्याच्यामुळं तो विषय इथं येत नाही. परंतु सहकार जे खातं मी बोललो तुम्हाला, ते खातं जर वळसे पाटलांना जर नाही दिलं अजित पवारांनी तर ते मकरंद पाटलांना मिळू शकतं. कारण मकरंद पाटलांना जर इथं मंत्रिपद दिलं तर सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी जी शरद पवारांची इथं शिल्लक राहिलेली तीही कुठेतरी नेस्तनाबूत करण्यामध्ये अजित पवारांना यश येऊ शकतं. विषय फक्त एकच आहे की मकरंद पाटील याला किती आपला होकार देत आहेत किंवा किती सांभाळण्याची ताकद दाखवत आहेत. कारण मकरंद पाटील हे एक निवांत माणूस आहेत, म्हणजे जास्त लोड घेणाऱ्यातले नाहीत. कारण मंत्रिपद आलं की डोक्याला हेडॅक आलं, सगळा देश राज्यभर दौरा काढायला लागतो. सहकार खातं आलं की अमित शहा यांच्याशी भेट वगैरे या सगळ्या गोष्टी आल्या, त्यांच्याशी मीटिंग्स वगैरे आल्या, ह्या सगळ्या करून मग हे खातं आणि आपला मतदारसंघ सांभाळावा लागतो. हे सगळं मकरंद पाटीलांना जमेल, कारण 4 वेळेस ते आमदार आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहेच आहे आणि ते हे करू शकतात. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं खातं मिळणार आहे आपल्या शंभूराज देसाईंना, आणि त्याच्यानंतर शिवेंद्र बाबा असतील आणि राज्यमंत्री आणि ह्या मतांच्या याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं, कारण सगळेच टॉपचेच सगळे झालेले आहेत सातारा जिल्ह्यात, त्याच्यामुळे कोणाला मंत्रिपद मिळेल हे तुमचं म्हणणं काय आहे? मी जे बोललोय, मी जे सांगितलं हे तुम्हाला पटलंय का? आणि नसेल पटलं तर तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.